चांदवड तालुक्यातील नांदूरटेक शिवारामध्ये परसुल नदी ते शेड वस्ती नांदूरटेक या भागातील रस्त्याचे काम चालू असताना त्या रस्त्यावरील माती बाजूला न करताच त्यावर डांबर टाकून रस्त्याचे काम चालू होते. संबंधित बोगस रस्त्याच्या कामाचा विरोध करण्यासाठी गावकऱ्यांनी मॅनेजरला याबद्दल विचारले असता त्याने माती काढून घेतो असे सांगितले, परंतु त्यांनी माती बाजूला न करताच त्यावर डांबर टाकत काम चालू ठेवले. गावकऱ्यांनी त्याला पुन्हा याबद्दल विचारले असता तसंच कामाचे एस्टिमेट दाखवायला सांगितले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे देत गावकऱ्यांचे ऐकूनही घेतले नाही. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता कशा पद्धतीने या रस्त्याचे बोगस काम चालू आहे. एकदम बोगस पद्धतीने हा रस्ता बनवला जात असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. संबंधित बोगस कामावर लवकरात लवकर कारवाई होऊन रस्त्याचे चांगले काम व्हावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. आता या कामात प्रशासन लक्ष घालून काय कारवाई करते हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
कामच
नाही नाही, कोणाला घाबरायचं नाही. इकडे मला एक जायचंय राव. माझ्या मशिनरी खराब झाली, काय करायचं?
चालू नाही वरती वरती माझ्या खाते कोण कोण आहे सर?
सगळं बंदच करायला लावा ना मग.
हा,
बंद करायला लावा काम.
अहो त्यांना म्हणा थर वाढवा नाही तर बंद करा ते.
हे काय आहे?
हे काय राहणार आहे?
होणार आहे.
एवढा लेअर दिला त्यांना, काम बंद करायला लावलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं बा का आम्हाला खड्डे बुजवायचं काम आहे, तर लेअर टाकला, माती सुद्धा रस्त्याच्या खाली तशीच आहे. तर त्याने आम्हाला काम बंद करायला त्याने उडवडीचे उत्तर दिले आम्हाला. त्यांनी
या कामासाठी प्रशासनाने दखल घ्यावी.
आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं जर हा रस्ता काडकी लावल्यानंतर उधळतोय तर रस्ता कशा पद्धतीत आहे?
प्रशासनाने याची दखल घेऊन योग्य तो कारवाई करावा.
या इकडं इकडं लाव. या इकडं.
व्हिडिओ चालू
झाला रस्ता. सहज ब्रेक मारला तर चांगलं डांबर जमा करून घेतलं होतं.
सांगून बी दे ना, तेच केलं म्हटलं मग आपण कवर हे करायचं.
हा, सांगितलं नसतं मान्य होतं. मी पहिल्यांदा एकटा त्यांना वाटतं काय हा माणूस करतो. अहो तो तुम्हाला मी त्यांना पहिलाच सांगितलं.
त्यांचं काम चालूच तरी ते पुढेच घे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.